नमस्कार मित्रांनो, तर हे बघा, या कांदा आपला कांदा जवळजवळ लावून सव्वा महिना झालेला आहे. हे बघा, कांदा तुम्हाला दिसतोय. तर ह्या कांद्याला आता आपल्याला करपा, बुरशी आणि याची पात वाकडी झालेली आहे. तर ह्या यासाठी काय औषध मारतो मी तुम्हाला सांगतो आहे. कारण की याच्यामध्ये आता जवळजवळ हे बघा, याची अशी पात वाकडी व्हायला आलेली आहे. ही पात आहे ना खाली खाली पडलेली आहे आणि याच्यामध्ये पातीमध्ये थ्रिप्स आहेत, मावा, तुडतुडे, याच्यामुळे ही पात खाली पडलेली आहे आणि वातावरणाच्या बदलामुळं ही पात पिवळी पडायला लागलेली आहे. त्यामुळे याच्यावर आपण काय उपचार करतो हे तुम्हाला मी दाखवतो आता. तर सर्वप्रथम आपण या कांद्याला कीटकनाशक मावा तुडतुड्यासाठी आपण हे आता हे घेतोय, बाहेर कंपनीचं कॅनन घेतोय. याच्यामध्ये मावा तुडतुडे याच्यामध्ये राहणार नाहीत पातीमध्ये. हे दहा पंपाचं किंवा सात पंपासाठी आपण यूज करू शकतो. त्याच्यानंतर हे बुरशीनाशक घेतो आपण, रुष्टम म्हणून हे बुरशीनाशक घेतोय. याच्यामुळे म पिवळी पडलेली पात, करपलेली पात नीट होईल. आणि सगळ्यात भारी टॉनिक म्हणजे बायोविटा, एकदम भारी रिझल्ट. कांद्याच्या पातीला ताकद देण्यासाठी, हिरवीगार राहण्यासाठी हे बायोविटा एकदम भारी टॉनिक आहे, याचा वापर तुम्ही करा. त्यानंतर मायक्रोन्यूट्रन सुपर चिल, म्हणजे याच्यामध्ये मायक्रोन्यूट्रन असतात जे जमिनीमध्ये भेटत नाहीत, ते याच्यामध्ये आहेत. त्यामुळे कांद्याला कोणताही आजार होत नाही, यासाठी याचा वापर करायचा आपल्याला. अशा पद्धतीने एक असं एकजीव करून घ्यायचं. असं एकजीव करून आपण हे कांद्याच्या कांद्याला मारायचं वरून, त्याच्यामुळं कांद्याच्या पिकाला कोणताही रोग राहणार नाही व कांदा चांगला होईल.
त्या बाटल्या टाकायच्या.